नमस्कार, मी श्वेता पवार, SITI TV लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या करण्यात आली. ही घटना माणुसकीला काळीमा फासणारे कृत्य आहे. या घटनेचा समस्त लिंगायत समाजाकडून जाहीर निषेध करत आहोत. स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या कुटुंबांच्या पाठीशी समस्त लिंगायत समाज उभा आहे. महाराष्ट्रात कायदा व सुव्यवस्थेचा बोजवारा उडाला आहे. भविष्यात अशा घटना घडू नये, जाती धर्मात तेढ निर्माण होऊ नये, गुन्हेगारांना कायद्याविषयी धाक बसावे, याकरिता या प्रकरणातील जे कोणी आरोपी असतील त्यांना कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी राज्य सरकारकडे लिंगायत धर्मगुरू जगद्गुरू चन्नबसवानंद महास्वामीजी बेंगलोर यांनी कुंभारवेस येथील किरीटेश्वर संस्थान मठात पत्रकार परिषदेत मागणी केली आहे.
संतोष देशमुख यांच्या कुटुंबाबरोबर आपण आहोत आणि संवेदना व्यक्त करत आहे आणि जे हत्यारे जो आहेत आरोपी त्यांना कठीणपणे शिक्षा राज्य सरकार आणि शासन, महाराष्ट्र शासनाने राजधर्म म्हणून त्यांना कठोर शिक्षा सजा द्यावी ही आपले लिंगायत महासभेच्या वतीनं मागणी आहे. आज महाराष्ट्रात भीती वाढते असा वातावरण निर्माण झालेलं आहे आणि कायदा कानून आणि सुव्यवस्था, लॉ अँड ऑर्डर महाराष्ट्रामध्ये बिघडलेला आहे. महाराष्ट्र शासनाचे सुधारणा करून घ्यावे आणि ह्या संतोष देशमुख जे सरपंच होतं त्यांच्या हत्याऱ्यांना, आरोपींना कठीणपणे शिक्षा देऊन आणि कुटुंबाला न्याय लाभावे आणि त्यांच्या कुटुंबाबरोबर आपण सर्व आहोत आणि आपले संवेदना व्यक्त करत आहोत. महाराष्ट्र शासनाने कठीणपणे शिक्षा त्या हत्याऱ्यांना द्यावी.
जोपर्यंत संतोष देशमुख यांच्या कुटुंबाला न्याय मिळत नाही तोपर्यंत लिंगायत समाज स्वस्थ बसणार नाही. राज्य सरकार यात दिरंगाई केल्यास न्यायासाठी लिंगायत समाज रस्त्यात उतरल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा जागतिक लिंगायत महासभेचे प्रदेश कार्याध्यक्ष विजयकुमार हत्तुरे यांनी दिला आहे.
क्रूरपणे मस्साजोगचे सरपंच बीड जिल्ह्यातील यांची हत्या झाली. त्या हत्येचा आम्ही तमाम लिंगायत समाजाच्या वतीनं जाहीर निषेध करत आहोत. तसेच येत्या काळात जर राज्य सरकारने या कुटुंबाला न्याय नाही दिल्यास संपूर्ण लिंगायत समाज महाराष्ट्र असो, कर्नाटक असो, तेलंगणा असो, हा महाराष्ट्राच्या रस्त्यात उतरल्याशिवाय राहणार नाही. मी या सरकारला इशारा देऊ सांगतो की राज्यातील ढासळलेली कायदा व सुव्यवस्था आपण पूर्वपदावर आणावे व या आरोपींना कठोर अशी शिक्षा करावी, हीच मागणी या लिंगायत समाजाच्या वतीनं आज मी करत आहे.
या पत्रकार परिषदेस तेलंगणा राष्ट्रीय बसव दलाचे अध्यक्ष नागनाथ पाटील, लिंगायत समन्वय समितीचे शहर अध्यक्ष सकलेश बाबुळगावकर, राष्ट्रीय लिंगायत महामंचचे जिल्हाध्यक्ष नामदेव फुलारी, शहराध्यक्ष सिद्धाराम कटारे, जगदीश कोरीमठ आदी उपस्थित होते.